तुरंबे इथल्या एस. बी. सामाजिक शैक्षणिक युवा फाउंडेशनचं कार्य आदर्शवत असल्याचं मत माजी आमदार के. पी. पाटील यांनी व्यक्त केलं. फाउंडेशननं गेली 11 वर्ष सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात अखंड सेवा देत दातृत्वाची परंपरा जोपासली आहे. पुढील काळातही त्यांच्याकडून भरीव काम होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तुरंबे इथं एस. बी. सामाजिक फाउंडेशनच्या कार्यालय भेटीप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं एस. बी. सामाजिक आणि शैक्षणिक युवा फाउंडेशनच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन वीरपिता तानाजी साबळे, वीरपिता चांदसो पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी बिद्री कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील यांनी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भावके, माजी सरपंच मयुरी भावके यांना शुभेच्छा दिल्या. फाउंडेशननं गेली 11 वर्ष सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रात अखंड सेवा देत दातृत्वाची परंपरा जोपासली आहे, असे गौरवोद्गार के. पी. पाटील यांनी काढले. कार्यक्रमाला बिद्री कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज फराकटे, ए. वाय. पाटील, फिरोज खान पाटील, अरुण जाधव, राहुल देसाई, सचिन पाटील, उमेश भोईटे, हिंदुराव चौगले, सरपंच दयानंद कांबळे, नामदेवराव किल्लेदार, मयुरी भावके, सुरेश देवर्डेकर, शिवाजी भोईटे, तुरंबे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.